आपल्याला माहीत आहे का की ब्रह्ममुहूर्त केवळ एक समय नाही, तर जीवनाचं सगळ्यात मोठं रहस्य आहे. आपण कधी विचार केलाय का की स्वतः भगवान, मुनी, ऋषी या वेळेला फार महत्त्व देतात. आणि आज आम्ही तुम्हाला एक दिव्य अशी कथा ऐकवणार आहोत. ही कथा ऐकून तुमच्या शरीरातील ऊर्जा जागृत होणार. ही फक्त कथा नाही, तर एक गुप्त ज्ञान आहे. आणि हे ज्ञान समजल्यावर तुमचं जीवन हे पहिल्यासारखं राहणार नाही. तुम्ही ऐकले असेल की ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर बुद्धी तेज होते बघा, शरीराचं स्वास्थ्य उत्तम राहतं, सफलता प्राप्त होते. परंतु तुम्ही हे ऐकलं असेल का हो की ब्रह्ममुहूर्तावर जर आपण उठलो आणि भगवंताचं नामस्मरण केलं तर पूर्व जन्माची झलक समज. तुम्ही कधी विचार केलाय का? तुमचं भविष्य सुद्धा समजू शकतं आणि तुमचं भाग्य बदलू शकतं. आज आम्ही तुम्हाला अशी रहस्यमय कथा सांगणार आहोत की एका राजानं सात रात्री ब्रह्ममुहूर्तावर उठून जागरण करून भगवंताचं नामस्मरण केलं आणि प्रत्यक्षात अनुभव घेतलाय. ही कथा साधारण नाही, प्रत्यक्ष भगवान विष्णू देवानं ब्रह्मपुत्र नारद नारदांना सांगितलेले आहे. याच्यामध्ये कालचक्र भेद आहे, पूर्वजन्माची गाथा आहे, मृत्यूचं रहस्य आहे आणि तेच परमसत्य आहे. कथा आपण ध्यान देऊन ऐका, तुम्हाला संपूर्ण ज्ञान प्राप्त होणार आहे. व्हिडिओ फक्त आपण शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपले आजी आजोबा, आपले पूर्वज आपल्याला म्हणायचे, लवकर उठ बाळा, पहाटे उठ, अभ्यास कर, तुझ्या ध्यानात राहील. मित्रांनो, पूर्वजांची बोल खरे, परंतु आजची अशी कथा आहे की भूत, भविष्य, वर्तमान आणि तुमच्या आत्म्याचं दर्शन सुद्धा होणार आहे आणि प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन. सात दिवस तुम्ही जर जागरण केलं लवकर उठून पहाटे आणि अत्री ऋषींनी सांगितलेल्या मंत्राचा जप केला तर हे शक्य, आज सुद्धा शक्य. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. मित्रांनो, सत्य लोकांच्या दिव्य वातावरणात एक दिवस नारद मुनी भगवान विष्णू देवाच्या समोर उपस्थित राहिले. नारदाच्या वीणेतून मधुर ध्वनी येत होता, परंतु त्यांच्या हृदयामध्ये एक प्रश्न होता. नारदानं भगवान विष्णूंच्या चरणावरती प्रणाम करून नारद त्या ठिकाणी बोलले, हे प्रभू, मी वेद पुराणांचा अभ्यास केला, परंतु एक प्रश्न माझ्या मनामध्ये सारखा येतोय की मी ज्यावेळी पृथ्वीवरती जातो आणि त्यावेळी पाहतो काही लोकांच्या चेहऱ्यावरती अलौकिक तेज दिसतं, मन शांत असतं, शरीर निरोगी असतं, परंतु काही लोक अशी आहेत की फार दुःखी आहेत. याचं कारण काय? याचा जो संबंध आहे तो जागरणाशी आहे का, किंवा काय अशी विशेष वेळ आहे का? ब्रह्ममुहूर्तावरती माणसासाठी ऊर्जा सहज उपलब्ध आहे का? भगवान विष्णूंनी स्मित हास्य करून त्या ठिकाणी म्हणाले, हे नारद मुनी, तुम्ही प्रश्न अत्यंत चांगला विचारलाय. हा भेद साधारण नाही, अत्यंत महत्वपूर्ण आहे. याचं रहस्य ब्रह्ममुहूर्तात आहे. ही अशी वेळ आहे की ब्रह्मांडाची सकारात्मक ऊर्जा या पृथ्वीवरती वाहत असते आणि हा जो मुहूर्त आहे देवता, ऋषी, मुनी, सिद्ध पुरुषांना अत्यंत प्रिय आहे. या वेळेमध्ये जो जागतो, जो नामस्मरण करतो भगवंताचं, तो ब्रह्मांडाची दिव्यता आपल्या शरीरात घेतो. नारद मुनी परत प्रश्न केला देवाला की ब्रह्ममुहूर्तावरती जर एवढा शक्तिशाली आहे ब्रह्ममुहूर्त, तर प्रभू मला अशी एक कथा सांगा की याचा वास्तविक प्रभाव मला समजेल. आणि त्या ठिकाणी भगवान विष्णू म्हणाले, हे नारद मुनी, ध्यानपूर्वक ऐका, शेवटपर्यंत ऐका, तरच तुम्हाला याचं रहस्य समजेल. हे नारद मुनी, मी तुम्हाला अत्यंत प्राचीन कथा सांगणार आहे आणि त्याच ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य समजेल. ही कथा एका राजाची आहे की जो ब्रह्ममुहूर्ताच्या प्रभावानं जीवन मृत्यूचं बंधन पार केले या राजानं. या पृथ्वीवरती सौम्य नगर होतं, समृद्ध नगर होतं एकदम. आणि या राज्याचा राजा चंद्रकेतू अत्यंत पराक्रमी, न्यायप्रिय आणि विद्वान राजा होता. त्याची प्रजा त्याच्यावरती अत्यंत प्रेम करत होती. संत ऋषी यांचा सन्मान करत होती. परंतु एक समस्या होती, राजा सदैव शांत होता. अफाट वैभव, भोगविलास असूनही त्याला शांती मिळत नव्हती. राजमहालामध्ये सर्व सुखसोयी उपलब्ध होती, परंतु रात्री झोपताना राजाला भयंकर स्वप्न पडत. कधी तो अंधकारमय गुफेत जात असे, कधी अदृश्य शक्ती त्याला आवाज देत असे, परंतु ती त्याला शक्ती दिसत नसे. दिवसामागून दिवस चालले होते. राजाच्या मनामध्ये अशांतता वाढत होती. त्यांना आपल्या दरबारातील विद्वान ब्राह्मण, ज्योतिषशास्त्र जाणणाऱ्यांना सगळ्यांना बोलवलं आणि या समस्येवरती उपाय विचारला. सगळ्यांनी आपली मतं मांडली, परंतु उत्तर कुणालाही मिळालं नाही. आणि एके दिवशी महर्षी अत्री ऋषी त्यांच्या दरबारात आले. त्यांच्या डोळ्यात अफाट तेज होतं, चेहऱ्यावरती दिव्य तेज होतं. राजानं हात जोडून विचारलं, हे ऋषीवर, मी रात्रंदिवस भोगविलासात राहतो, परंतु माझ्या मनाला शांती मिळत नाही. या दुःखातून मुक्त होण्यासाठी उपाय सांगा. अत्री ऋषी थोडा वेळ गप्प राहिले आणि म्हणाले, हे राजन, ब्रह्ममुहूर्तावरती जागरण करून साधना करणे हाच उपाय. आणि हीच ती वेळ आहे आणि हीच ती वेळ आहे परमात्मा दिव्य शक्ती पृथ्वीवरती येतात. जो या वेळेचा लाभ घेतो तो सर्व पापापासून मुक्त होतो आणि मोक्ष मार्गाकडे जातो. हे ऐकून राजा आश्चर्यचकित झाला. राजा म्हणाला, हे ऋषीवर, हाच का उपाय मला? त्यावेळी ऋषी म्हणाले, हे राजन, संसारामध्ये प्रत्येक वस्तू एक निश्चित समय असते वस्तूचा त्या. जसं की आपण पाहतो की सूर्योदयाच्या अगोदर आकाशामध्ये हलकीशी लाली येते आणि त्यामुळेच आपण पाहतो की आत्म्याच्या जागरणाचा एक समय आहे आणि तू त्यावेळेस जागरण जर करशील तुझे सर्व मानसिक क्लेश समाप्त होते. परंतु ध्यान ठेव राजा, केवळ जागरण पर्याप्त नाही, तर यावेळी मंत्र जप, ध्यान, आत्मचिंतन करणं जरुरीचे आहे. आणि त्या ठिकाणी राजानं निर्णय घेतला की आजच्या पाटेपासून ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठायचं आणि अत्री ऋषींनी सांगितलेल्या मार्गानं चालायचं. रात्र झाली, राजा झोपला आणि राजा पहाटे उठला. संपूर्ण महाल झोपेमध्ये होता. राजा चंद्रकेतू लवकर उठला, गंगाजलानं स्नान केलं आणि राजा ध्यान करू लागला. पहिले जे काही क्षण आहेत, राजाचं मन इकडं तिकडं भटकत होतं. कधी राजाला त्याच्या राज्याची चिंता सतवत होती, तर कधी झोप लागत होती. परंतु राजा हार मानत नव्हता, निश्चय होता. आणि त्या ठिकाणी राजानं अत्री ऋषींनी दिलेला जो मंत्र आहे त्याचा जप चालू केला.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि काही क्षणामध्ये राजाला दिव्य शांतीचा अनुभव आला. जसा जसा राजा मंत्राचा जप करत होता तसं तसं राजाचं जे चित्त आहे ते स्थिर होत होतं. राजा नंतर ध्यानातून जागा झाला. त्यावेळी राजाला एक अनुभव आला की त्याचं मन पहिल्यापेक्षा हलकं झालं, शांत झालं. त्याला वाटत होतं की एक अद्भुत शक्ती त्याला आलिंगन देत आहे. राजा अत्यंत प्रसन्न झाला व दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर जागण्याचा राजानं संकल्प केला. राजानं अत्री ऋषींना त्याने आपला सगळा अनुभव सांगितला. ऋषी अत्रींना स्मित हास्य केलं आणि म्हणाले, राजन, हा तर प्रारंभ आहे. तू निरंतर ब्रह्ममुहूर्तावरती उठून साधना करशील तर तुला काही दिवसात हे दिव्य रहस्य अनुभवायला मिळेल. राजा चंद्रकेतू आश्चर्यचकित झालेला होता आणि राजा म्हणाला की हे ऋषीवर, दिव्य रहस्य कोणतं बरं? आणि त्या ठिकाणी ऋषी अत्री म्हणाले, याचं उत्तर मी तुला काही दिवसात देईल. राजन, तुला प्रथम सात रात्री ब्रह्ममुहूर्तावरती उठून जागरण करून ध्यानस्थ व्हावं लागलं. आणि त्या ठिकाणी या चंद्रकेतू राजानं संकल्प केला. ऋषी म्हणाले, हे राजन, सगळ्या संसाराला हे दुर्लभ रहस्य आहे, असं रहस्य तुला समजणार. आणि त्या ठिकाणी राजानं संकल्प केला की मी पूर्ण सात दिवस ब्रह्ममुहूर्तावरती उठणार, ध्यान करणार, ऋषी अत्रींनी सांगितलेल्या मार्गावरती चालणार. आता दुसरी रात्र चालू झाली राजाची. राजा पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठला आणि ध्यानस्थ झाला. आणि राजाला त्या ठिकाणी अद्भुत अशी अनुभूती त्या ठिकाणी आली. राजानं आपली दृष्टी स्थिर केली आणि अत्री ऋषींनी दिलेला मंत्र राजानं चालू केला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि सगळीकडे शांतता पसरली. राजाचं मन हलकं झालं. आणि समोर राजानं एक चक्र पाहिलं फिरताना. हे चक्र गतिमान होतं तर कधी हलकं होतं. आणि त्याच वेळी राजाला एक दिव्य स्वर ऐकू आला त्या ठिकाणी, हे राजन, तू जे पाहतोस ते कालचक्र आहे. ब्रह्ममुहूर्तावरती ध्यान करण्याने ते साधकाला समजतं आणि त्याच्यामुळे काळाचा बोध होतो व तोच काळ जन्म मरण पुनर्जन्म निर्धारित करतो. तू ही साधना सात दिवस अविरत करशील तर तुला काळाचं रहस्य समजेल. राजा आश्चर्यचकित झाला आणि तो ध्यानातून बाहेर आला. त्याचा श्वास जोरात चाललेला होता, मन हलकं झालं होतं आणि हाच विलक्षण अनुभव राजाला त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी आला. आता राजाचा तिसरा दिवस, तिसरा दिवसाची रात्र झाली राजाची. राजा लवकर उठला, आंघोळ वगैरे केली आणि राजा त्या ठिकाणी ध्यानस्थ झाला. आणि ध्यानस्थ झाल्याबरोबर तिसऱ्या दिवशी राजा समाधीमध्ये, आणि समाधीमध्ये गेल्यानंतर राजाला दिसू लागलं, राजा एका दुसऱ्या जागेवरती महालामध्ये उभा होता. तो त्याचा महाल नव्हताच. चारही राजाच्या चारही दिशेला राजाच्या बाजूला सुंदर अशी कपडे वस्त्र परिधान केलेली लोक होती. ते सौम्य नगर नव्हतं. आणि त्या ठिकाणी एक ब्राह्मण समोरून आला आणि राजांना बोलला, राजन, तू पुनर्जन्म ओळखतो का? राजा चंद्रकेतू स्तब्ध झाला. हे राजन, ब्रह्ममुहूर्तावरती तू अध्ययन केलंस, नामस्मरण केलंस आणि याच नामस्मरणाने तुला पुनर्जन्म समजतो, जीवनाचं रहस्य समजतं. आणि राजा शांत झाला आणि डोळे उघडले. याच्यानंतर राजाचा चौथा दिवस ब्रह्ममुहूर्तावरती नामस्मरण करण्याचा, जागरण करण्याचा चौथी रात्र. राजानं नेहमीप्रमाणे आपलं सगळं कार्य केलं, आंघोळ वगैरे केली आणि राजा त्या ठिकाणी ध्यान करू लागला. आणि त्या ठिकाणी अचानक हृदयामध्ये दिव्य प्रकाश राजाला अनुभवला. हा प्रकाश अत्यंत कोमल होता आणि त्याला एक त्या ठिकाणी आवाज आला, हे राजन, हा प्रकाश तुझा आत्मा आहे आणि म्हणूनच त्या शरीराला सत्य मानतोस, परंतु त्याचा हा आत्मा वास्तविक अस्तित्व आहे. ब्रह्ममुहूर्ताच्या साधण्यानं आत्म्याचा बोध होतो. या ठिकाणी राजाला त्या आत्म्याचा बोध झाला त्याच्या स्वतःच्या. नंतर राजाचा पाचवा दिवस होता. ब्रह्ममुहूर्तावरती उठून ध्यानस्थ राजा परत झाला आणि ध्यानस्थ झाल्यानंतर राजानं पाहिलं आपलंच नगर, परंतु हे नगर वर्तमानापासून वेगळं होतं. आणि त्या ठिकाणी राजानं पाहिलं की विशाल सेना उभी होती आणि त्या ठिकाणचं सैनिक अस्त्र शस्त्र घेऊन उभं होतं, आक्रमणाच्या तयारीत उभं होतं. युद्धाची परिस्थिती होती. त्याच्याच नगरात राजा भयभीत होऊन उठला आणि म्हणाला, हे नगर तर माझं आहे, परंतु ही वेळ आलेली नाही. आणि त्यावेळी त्या ठिकाणी एक दिव्य प्रकाश दिसला राजाला. उत्तर राजाला म्हणाला, हे राजन, ब्रह्ममुहूर्तावरती तू ध्यानस्थ झाला, नामस्मरण केलं भगवंताचं, म्हणून तुला हे भविष्याचे संकेत मिळतात. ही साधना चालू ठेवशील तर पुढे येणाऱ्या घटना तू पाहू शकशील आणि त्यावेळी तू योग्य निर्णय घेऊ शकशील. मित्रांनो, या ठिकाणी राजाला भविष्य सुद्धा कळालं. चंद्रकेतू राजाचा सहावा दिवस ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा. आता राजा लवकर उठला, आंघोळ केली आणि राजा त्या ठिकाणी ध्यानस्थ झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राजानं नामस्मरण चालू केलं. डोळे झाकलेले आणि डोळे झाकल्यानंतर एका अंधकारमय गुफेत राजा गेला. स्वतःला पाहतोय तो. राजा त्या गुफेमध्ये उभा होता आणि राजाच्या समोर यमदूत उपस्थित होता. यमदूत म्हणाला, हे राजन, पहा मृत्यू कसा होतो. आणि म्हणूनच एक मृत्यू हे एक अंत समजतो, परंतु हा एक नवीन आरंभ आहे. जो साधक ब्रह्ममुहूर्तावरती उठून साधना करतो तो मृत्यूच्या भयापासून मुक्त होतो. राजानं पाहिलं की आत्मा कसा शरीर सोडून दिव्य लोकामध्ये जातो आणि तो कसा प्रवेश करतो. प्रत्यक्ष यमदेव राजाला दिसला. म्हणजे मृत्यू सुद्धा समजतो, आत्मा कसा निघून जातो हे समज समजलं त्या ठिकाणी सहाव्या दिवशी राजाला. राजाचा सातवा दिवस ब्रह्ममुहूर्तावरती राजा उठला, आंघोळ केली आणि राजा ध्यानस्थ झाला. मंत्र बोलू लागला, डोळे झाकले, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि त्या ठिकाणी राजानं विशाल आकाश पाहिलं, डोळे झाकले आणि त्या विशाल आकाशामध्ये अखंड सृष्टीचे मालक भगवान विष्णू विराजमान होते. हे राजन, ब्रह्ममुहूर्ताचा जो हा लाभ आहे सर्वात मोठा लाभ आहे. आणि या ठिकाणी साक्षात साधकाला परमात्म्याचं साक्षात दर्शन होऊ शकतं. या ठिकाणी राजाला झालं आणि त्या ठिकाणी राजानं डोळे उघडले.
राजा चंद्रकेतूच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. राजा ध्यानातून जागा झाला. तर राजन, ब्रह्ममुहूर्त हे केवळ एक समय नाही, तर आत्म्याच्या मुक्तीचं द्वार आहे ब्रह्ममुहूर्त. हा जो संदेश आहे ती ऋषी अत्रींनी दिलेला आहे. राजानं त्या ठिकाणी प्रत्यक्ष सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतला. वर्तमान, भूत, भविष्य, मृत्यू, आत्मा आणि प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन राजाला झालं. केवळ सात दिवस राजानं अविरतपणे ब्रह्ममुहूर्तावरती उठून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला त्या ठिकाणी. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. प्रत्यक्षात भगवान विष्णूंनी नारदाला सांगितलेली सुंदर अशी खरीखुरी कथा आहे. आपण पाहतो की आजोबा नेहमी आपल्याला लहानपणी सांगायचे उठल्यानंतर, लवकर उठ बाळा, पहाटे उठ, अभ्यास तुझ्या ध्यानात राहील. मित्रांनो, ते सत्य आहे. त्याच्या पाठीमागचं रहस्य जुन्या लोकांना माहीत होतं. तुम्ही कथेमधून, अनेक पुस्तकातून, अनेक ग्रंथातून ऐकलं असेल की जुने साधू ऋषी यांना भविष्य कळत होतं, भूतकाळ कळत होता. मित्रांनो, त्याचं रहस्य हे ब्रह्ममुहूर्ताचं. आणि आजही ते आपल्याला कळू शकतं. फक्त आपण ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठा, मनापासून अगदी निश्चय करा आणि भगवंताचं नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं सात दिवस करून पहा आणि अनुभव आला तर आम्हाला एक कमेंट जरूर करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ज्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या पुण्यभूमीचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठून जर साधना चालू केली तर आम्हाला नक्की कळवा, आम्ही सुद्धा तेच करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.